आपण स्वतः व्हिडिओ काढायचा, अन्यथा ते ऑब्जेक्शन खारिज केलं जाईल. त्या ऑब्जेक्शनला काही किंमत होणार नाही. स्वतः आपल्या सहकार्याचा स्वतः व्हिडिओ काढायचा. यानंतर 40 किलो वजन गट. यानंतर 40 किलो वजन गट आपण तयार राहायचा. 40 किलो वजन गट. ओम राजे वांगीचा आणि साहिल मुलानी मांजर्डाचा, रोहित माळी विरुद्ध रोहन भोसले, हर्षवर्धन कदम वांगीचा, पृथ्वीराज म्हणले किलो वजन गट. पाटीलनं छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला आहे. सावंत कुंडलचा.
चार्जिंग तर काय तुला भूक लागणार का नाही? तुला भूक लागते का नाही? काय
आतील पंचाचं आणि आखाडा नियंत्रकाचं काम फार सुंदर आहे. या स्पर्धेचा आत्मा म्हटलं तर ही रेफरी मंडळी आहे. पंच, टाइम कंट्रोलर, आखाडा नियंत्रक, आतले पंच यांचं लाख मोलाचं योगदान आहे. सन्माननीय पैलवान गजानन जाधव यांचं आगमन झालंय, त्यांचं स्वागत आहे.
काय चालू आहे की? चालू आहे काय?
पैलवान पोपट अप्पा मंडले यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
लाईट का? लाईट चालू आहे की? हा, 8 जण आहे.
आणि पहिला 3 मिनिटाचा राऊंड संपलेला आहे.
एक मिनिट.
लाल 3 निळा 0, लाल 3 निळा 0. 30 सेकंदाची विश्रांती आणि आता पुन्हा 3 मिनिटाचा दुसरा राऊंड चालू होतो.
सागर मंडले आज पंच म्हणून काम करतायत. टाइम कंट्रोल म्हणून अमोल खंबाळे सर, सागर थोरा. 2 गुणांची कमाई या निळा कास्टोम. आनंदाची ध्वई आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंद या आनंदा, आनंददायक आणि चेतनदायक वातावरणामध्ये आजची भव्य स्पर्धा पार पडायला लागलेली आहे. यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त व स्वर्गीय पहलवान विनोद चव्हाण यांच्या स्मरणार्थ जिल्हा अंतर्गत भव्य वजनगट मॅटवरील कुस्ती स्पर्धा पार पडायला लागलेली आहे. सावंतने पकड मजबूत केलेली आहे. 2 गुणांची कमाई आहे. पिछाडी वाचणारा सावंत मात्र आता आघाडीवरती चाललेला पाहायला मिळतो. चालू कुस्तीनंतर विघ्नेश गायकवाड ढालगावचा लाल कास्टोम, उदयराज पुजारी शेतपळे निळा कास्टोम तयार हवा. स्पर्धेचे नियम सगळे पाळायचे. बळानं चुकीचा दोन्ही हाताने एक हात धरायचं नाही. तात्याने मगाशी सांगितलं, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे जे नियम आहे ते सगळे नियम इथे लागू केले जाणार आहेत. लाल 3, निळा 4 आणि अजून 2 गुणाची कमाई या निळा कास्टोम. यानंतर 40 किलो वजन गट तयार हवा. 40 आणि 45.
निघून गेलेल्या पलवानांची स्मृती कशी जपली जाते या मांजर्डेच्या मातीमधनं पाहावं. पुन्हा दोन्ही पलवान आमने सामने. किरण पाटील लाल कास्ट्यूम मधला, जयराज सावंत निळ्या कास्ट्यूम मधला. आणि निर्धारित वेळ संपलेल्या आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयराज सावंत क्रांती कारखाना विजय झालेला आहे. विघ्नेश गायकवाड ढालगाव लाल कास्ट्यूम आणि उदयराज पुजारी शेटफळे निळा कास्ट्यूम. इथं चमकणारी पोरं जिल्हा चाचणीत नंबर पटकावणार. काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे, लिहून घ्या. आज इथं कामगिरी करणारा पोरगा जिल्हा चाचणीला चमकणार आणि वरिष्ठ अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेसाठी जिल्ह्याचं नेतृत्व करणार त्याच्या वजन गटातनं. केमीची पकड घेतलेल्या लालना उदयराजाची कमाया निळा कास्टो. स्पर्धेत काही होऊ शकतं. उदयराज पुजारीचा वस्ताद मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड आणि चंद्रहार दादा पाटील अशी कुस्ती आली जिल्हा चाचणीच्या वेळेला. डबल महाराष्ट्र केसरी असणारे चंद्रहार दादा पाटील यांच्यावरती विजय मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाडने मिळवला होता. कुस्तीत केव्हा काही कुस्तीत काही घडू शकत. सामन्यात कोण कुणावर विजय मिळवू शकतो. 2010चे उपमहाराष्ट्र केसरी नंदू अब्दार याच्यावरती विक्रम घोरपडेने विजय मिळवला होता. सामन्यात सिकंदर शेख वरती अनेक पलवांनी विजय मिळवलेले आहे. मैदानी कुस्ती वेगळे आणि सामन्यातली कुस्ती वेगळे आहे.
हापकीला लागलेला आहे गायकवाड, विघ्नेश गायकवाड. 2 गुणाची कमाई आहे. अत्यंत प्रेक्षणीय लढत चालू आहे. क्षणा क्षणाला उत्सुकता वाटणारी अशी ही लढत चालू आहे. हाय व्होल्टेज कुस्ती लागलेली आहे. गुण फलक आहे लाल 4, निळा 4. चालू कुस्तीनंतर सूरज साळुंके बेडग लाल कास्टूम, सय्यद शक्ती देशंग निळा कास्टूम तयार हवा. 3 मिनिटाचा सचिन शिंदे वस्ताद उपस्थित होता, त्यांचं स्वागत आहे. सन्माननीय विलास जाधव यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय रमेश मंडले यांचं आगमन झाले, त्यांचं स्वागत आहे. गणपत नाना जाधव, गणपत जाधव नाना यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. एकेरी पट काढलेला उदयराज पुजारीना आतन डंकी टाकण्याचा प्रयत्न पुजारीचा. विघ्नेश पटाला घुसण्याचा प्रयत्न करतो. दुहेरी पट आणि पकड मजबूत केलेल्या विघ्नेश गायकवाडना 2 गुणाची कमाई आहे विघ्नेशची.
दुहेरी पटाला चोर मारला होता पुजारीना. खरी कुस्ती इथनं पुढे चालू होत्या बरं का. दोघही आता चांगले दमाखसाला लागलेले लंबे रेस के घोडे आहेत.
Vishwaraj Jadhav Manjarde blue costume, Omraj Masale Wangi लाल कॉस्ट्यूम, रोहित माळी बेडग
विकास मोहिते सामाजिक व्यक्तिमत्व विकास मोहिते यांचं स्वागत आहे. 65 किलो वजन गट चला. 65 किलो आले का? संस्कार म्हणले बेनापूर पहिला पुकार.
40 किलोचे पहलवान सर्वांनी तयार राहायचं आहे.
मांजर्डे विद्यालयाचे सहशिक्षक सूर्यवंशी सर, बीपीएड क्रीडा शिक्षक ज्यांनी अनेक खेळाडू घडवले असे सूर्यवंशी सर यांचं आगमन झालं, त्यांचं स्वागत.
नाता पहलवान
संस्कार म्हणले आलेला विराज वनमाने वांगीचा पहिला पुकार. पळदे बाळा. 65 किलो वजन गट सगळी तयार हवा आता. 65 किलो पुकारलाय.
टाइम संपलेला आहे. 30 सेकंद विश्रांती.
संसार म्हणले बेनापूर आणि विराज वनमाने वांगी 65 किलो. बीपीएडचे शिक्षक, क्रीडा शिक्षक सर्वांशी सरांना विनंती. मर्दोनकी आणि पुरुषार्थ जपली जात आहे, जोपासली जात आहे. जे गाव पुरुषार्थ आणि मर्दोनकी जपत आहे, इतिहास आणि परंपरा जपतो, त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असतो. हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज लागत नाही. ज्या गावातले तरुण निरोगी, निर्व्यसनी, चांगल्या आचार, चांगल्या विचाराचे, ते गाव नेहमीच प्रगती करत आहे. आज या मातीमध्ये निरोगी, निर्व्यसनी, चांगल्या आचार, चांगल्या विचाराची पिढी घडवण्याचं काम चालू आहे.
40 किलो स्वराज बंडगर पलूस लाल costume, Vishwaraj Jadhav Manjarde blue costume, Omraj Masale Wangi लाल costume, Rohit Mali Bedag blue costume. Harsh
चालू कुस्तीनंतर रविराज घाडगे क्रांती कारखाना लाल कास्टूम मध्ये या. 65 किलो वजन गट आणि प्रतिस्पर्धक अमोल माने सांगलीचा निळा कास्टूम मध्ये या. चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 1 वरती.
पृथ्वीराज मंडे लाल कॉस्ट्यूम, भगवान कांबळे ब्ल्यू कॉस्ट्यूम. नाही
अमोल खंबाळे सर आज पंच म्हणून काम करतात. आखाडा नियंत्रक पैलवान सागर थोरात सावळत, स्टँड कंट्रोलर लोखंडे हातनोर. चालू कुस्तीनंतर रविराज गाडगे कुंडा लाल कास्ट्यूम तयार हवा. अमोल माने सांगली निळा कास्ट्यूम चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 1 वरती.
स्वराज बंडकर लाल costume, Shivraj Jadhav Manjarde blue costume.
समोरून झोळी बांधलेला पन्मानेंना 2 गुणाची कमाई केलेली आहे. वांगीकरांना संस्कार चांगली लढत देतो. किती मोठा वाघ असला गावात घावला तर कोणी काही करू शकत नाही. आणि डेंजर पोझिशनला कुस्त्या.
स्वराज बंडगर लाल costume, Vishwaraj Jadhav Manjarde blue costume. आल्यात का बलवान?
या कुस्ती मैदानासाठी वायफळे यात्रा कमिटीचे आदर्श शिक्षक सन्माननीय गोडके चव्हाण सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शिवजयंतीला ऐतिहासिक मैदान वायफळेच्या मातीत घेणारे चव्हाण सर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे. सूर्यवंशी सर क्रीडा शिक्षक आपण मॅट वरती या. सूर्यवंशी सर क्रीडा शिक्षक. चव्हाण सर सूर्यवंशी सर आकड्यावर आलेल्या आहेत. अरुण मंडे त्यांना घेऊन येतात. विराजना पकड मजबूत केलेली आहे. संस्कार चांगली लढत द्यायला लागलेला आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विराज वनमाने वांगीकर विजय झालेला आहे. आदरणीय सूर्यवंशी सर आणि चव्हाण सर. सूर्यवंशी सर एक मिनिट. सूर्यवंशी सर आणि इथल्या कुस्तीवरती फार मोठं प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहे. रविराज घाडगे क्रांती करताना लाल कास्टम आणि अनमोल कामगिरी करणारा अमोल माने सांगलीचा. अमोल जपून बर का बाळा अमोल. हा शिवाजी सुतार पलवार यांच्या शुभास्ते कुस्ती जोडली जाते. सन्माननीय मोहन मोहिते नाना यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. मोहन मोहिते नाना सामाजिक कार्याला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, त्यांचं स्वागत आहे. महावीर मोहिते यांचे आगमन झालेलं आहे आजच्या भव्य अशा स्पर्धेसाठी, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. रविराज घाडगे कुंडालचा आणि अमोल माने सांगलीचा अशी कुस्ती चालू आहे. अमोल माने हा अनेक स्पर्धा गाजवलेला पलवान आहे, फार कष्टाळू आणि मेहनती पलवान आहे.
मांजर्डे ब्ल्यू कॉस्ट्यूम.
पिलू मोहिते यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
सर्वांनी दोरीच्या बाहेर जायचं आहे. तयार राहायचं आहे.
चालू कुस्तीनंतर तुषार साळुंके बेडग लाल कास्टूम, आदित्य जगदाळे वडेरायबाग निळा कास्टूम तयार हवा. भारंदाज लावलेला अनमोल कामगिरी करणारा अमोल मानेना.
पृथ्वीराज मंडले.